महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण महाराष्ट्र क्रांती न्यूजचा इम्पॅक्ट. जंगलाला लागलेली भीषण आग 2 तासात आटोक्यात. महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या तत्परतेचा प्रभाव. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी कळवण तालुक्यातील धारडे दिगर टाकबारी शिवारात रात्रीच्या सुमारास जंगलाला अचानक भीषण आग लागल्याची माहिती काही सजग नागरिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या प्रतिनिधींना दिली. या प्रकाराची गंभीर दखल घेत महाराष्ट्र क्रांती न्यूजची टीम रात्री 10 वाजता घटनास्थळी पोहोचली. घटनास्थळाची पाहणी करून तात्काळ थेट रिपोर्टिंग करत संबंधित बातमी प्रक्षेपित करण्यात आली. बातमी प्रसारित झाल्यानंतर अवघ्या 2 तासात वन विभागाने त्वरेने कारवाई करत घटनास्थळी कर्मचारी पाठविले. वन विभागाचे श्री शिंदे आणि श्री पाटील यांनी आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी तात्काळ पावले उचलली आणि आगीचा फैलाव रोखण्यात यश मिळविले. त्यांची ही तत्परता आणि कर्तव्यनिष्ठा विशेष उल्लेखनीय ठरली. या संदर्भात बोलताना वन विभागाने सांगितले की आग कशी व कोण लावते याचा शोध सुरू आहे. जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विशेष म्हणजे या भागात बिबट्याचा वावर वाढला असून त्यामुळे काही लोक बिबट्याला घालवण्यासाठी जाणीवपूर्वक अशा प्रकारे आग लावत असल्याचा संशयही व्यक्त करण्यात आलाय. आगीमुळे डोंगरावरील जंगल धगधगत होते, मात्र महाराष्ट्र क्रांती न्यूजने वेळेवर बातमी दिल्यामुळे वन विभाग सतर्क झाला आणि मोठा अनर्थ टळला. या प्रयत्नामुळे हजारो वन्यजीवांचे प्राण वाचले असून लाखो रुपयांची वनसंपत्ती नष्ट होण्यापासून वाचविली गेली. या घटनेनंतर वन विभागाने नागरिकांना आवाहन केले आहे की जंगलात आगीसारख्या घटना निदर्शनास आल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा, जेणेकरून अशा आपत्तींवर वेळेत नियंत्रण मिळवता येईल आणि नैसर्गिक संपत्तीचे रक्षण होईल. या घटनेविषयी रात्री 11:30 महाराष्ट्र क्रांती न्यूजने वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी साधलेला थेट संवाद बघा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. आज कळवण तालुक्यातील धारडे दिगर पक्की टाक्याचा पाडा या ठिकाणी आग लागल्याची तक्रार महाराष्ट्र क्रांती न्यूजला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगाने आपण घटनास्थळी पोहोचलो होतो. रात्री 10 वाजता त्या ठिकाणी पोहोचलो असताना आपण वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधला होता आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्या बातमीची दखल घेऊन आमच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी धाव घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर वन विभागाचे शिंदे साहेब आणि पाटील साहेब या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आपण या ठिकाणी आता पूर्णपणे अंधार पडलेला आहे, 11:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि या ठिकाणी त्या दोघा कर्मचाऱ्यांनी जाऊन आणि ती पूर्णपणे डोंगराला जो वनवा लागलेला होता, जी आग लागलेली होती ती पूर्णपणे त्यांनी थांबवलेली आहे, विझवलेली आहे. अशा अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं देखील कौतुक करणं आणि आभार मानणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता त्या कशा परिस्थितीत आपली जी बातमी लागली आणि त्यानुसार या ठिकाणी पोहोचले, ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, खरं तर आपले आभार, तुम्ही एवढ्या तत्परतेने या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर आलात आणि आपले जीव गहाण ठेवून आणि त्या ठिकाणी आग विझवली. काय सांगाल, कशा प्रकारे आग लागते आणि या घटनेची माहिती तुम्हाला मिळत नाही का?
नमस्कार, मी चेतन शिंदे, वनपाल. सर, आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे बऱ्याच आगीच्या घटना जंगलामध्ये होत आहेत आणि आमचे कर्मचारी किंवा आम्ही स्थानिकांच्या मदतीने असो किंवा आपल्यासारख्या पत्रकार बंधूंच्या मदतीने असो, जेव्हा आम्हाला निरोप लागतो तेव्हा आम्ही तात्काळ घटनास्थळी येऊन आग विझवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. परंतु जे आग लावणारे आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा आमची विभागाची करडी नजर आहे आणि आम्ही ग्रामस्थांना देखील कळवलेले आहे की आपल्याला जर कोणी असा व्यक्ती आढळला तर आम्हाला आपण गुप्त गुप्त बातमीसुद्धा देऊ शकतात. त्याच्यावर आम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे जी कठोर कारवाई होईल ती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अशा ज्या आगी लागतात तर अशा वेळेस स्थानिक नागरिकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आमची अपेक्षा आहे. बऱ्याच ठिकाणी लोक सहकार्य करतात आणि जर वेळीच बातमी दिली तर आम्ही देखील तात्काळ आगीवर नियंत्रण आणू शकतो, अशी आमची सगळ्या गावकऱ्यांना किंवा परिसरातील नागरिकांना विनंती राहील.
साहेब, आपण नेहमीच बघतो की ग्रामीण भागामध्ये अशा जंगल वस्तीमध्ये बिबट्यांचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि ग्रामीण भागातल्या लोकांचं असं देखील मानणं आहे की बिबट्या समजा निदर्शनास आला तर आग लावून पळून जातो, म्हणजे आग लागली का तो पळतो असा भ्रम असतो. तर खरं या परिस्थितीमध्ये नागरिकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
तर बिबट्यांची संख्या बऱ्यापैकी वाढलेलीच आहे. एक हे जर बघितलं तर एक आपल्या म्हणजे जैवविविधतेसाठी आनंदाची गोष्ट आहे. परंतु जर बिबट्या असा कुठे आढळला तर म्हणजे आम्हाला लगेच संपर्क केला तर आम्ही वरिष्ठांच्या परवानगीने इथे जागेवर पिंजरा वगैरे लावण्याची व्यवस्था करत असतो. आणि बिबट्या म्हणजे असं स्वतःहून अटॅक करणारा असं काही नसतं. आपण जर जंगल सांभाळलं सगळ्यांनी, आगी लागल्यामुळे उलट तो जास्त आपल्या वस्तीकडे येऊ शकतो याची भीती आहे. त्याच्यामुळे त्याचं जे स्थान आहे आधीस्थान जंगलामध्ये, आपण जंगलात आगी न लावल्यामुळे तो जंगलातच टिकून राहील. म्हणून सर्वांना विनंती आहे की बिबट येतो म्हणून आपण आगी लावणं वगैरे हे प्रकार कृपया थांबवावेत. आणि बिबट्याचं सुद्धा एक घरच आहे जंगल, जसं आपलं घर असतं तसंच बिबट्याचं घर आहे, म्हणून त्याला त्याच्या घरात सुरक्षित राहू द्यावे अशी सर्वांना मी आपल्यामार्फत एक.
नाही, पण बिबट्या निदर्शनास आला तर प्रथम काय करणं गरजेचं आहे नागरिकांनी?
बिबट्याचा निदर्शनास आला तर सर्वात प्रथम स्वतःची काळजी घेणं, त्याच्यापासून लांब जाणं किंवा आजूबाजूच्या लोकांना सतर्क करणं की इथे बिबट्या मला दिसला, इथे जाऊ नये, आणि तात्काळ क्षणी वन विभागाला आम्हाला फोन करणं, मग आम्ही येऊन थोडीशी इथं जनजागृती करू शकतो की जवळ जाऊ नका वगैरे. आणि जर म्हणजे खूप त्याचा त्रास वाढला तर वरिष्ठांच्या परवानगीने आम्ही पिंजरा वगैरे लावून त्यांना इथून म्हणजे पकडून दुसऱ्या ठिकाणी त्यांना स्थलांतरित करू शकतो.
धन्यवाद शिंदे साहेब, आपण महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी येऊन आणि या ठिकाणी जो वनवा लागलेला होता, जी आग लागलेली होती, त्यांनी तत्परतेने या ठिकाणी विझवलेली आहे. आणि त्यांनी हे देखील सांगितलं का बिबट्या असेल त्यामुळे जर तुम्ही आग लावत असाल ते देखील हानिकारक आहे, ते देखील धोकेदायक आहे. बिबट्या आल्यावर काय करणं गरजेचं आहे ते देखील त्यांनी सूचित केलेलं आहे. आणि तशा प्रकारे आदिवासी वस्तीतील नागरिकांनी, आदिवासी बांधवांनी त्याची काळजी घेऊन जंगल संवर्धन कसं करता येईल हे देखील त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचं निगा राखणे हे देखील गरजेचं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.